मित्र हो, नमस्कार. मी प्राध्यापक Nagorao Dongare खास आपल्यासाठी घेऊन आलोय मानसशास्त्रामधली स्वसंकल्पना. चला तर मग, मानसशास्त्रात स्वसंकल्पना कशाला म्हणतात याचा थोडक्यात विचार करूया. संत कबीरांचा एक सुप्रसिद्ध असा दोहा आहे. त्यात ते असे म्हणतात, बुरा जो देखन मै चला, बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा आपना, मुझसे बुरा न कोय. या दोह्यात मै आणि मुझसे हे जे दोन शब्द आहेत त्यालाच मानसशास्त्रात स्व असं म्हणतात. मानसशास्त्रातील स्व म्हणजे एखाद्या व्यक्तीची ओळख निर्माण करणारा घटक आहे. जसं की आपलं शरीर, आपल्या भावभावना, आपले विचार आणि आपली वागण्याची पद्धत या सगळ्यांनी मिळून जगाला आपली ओळख होत असते. जॉर्ज बर्नार्ड शॉ म्हणतात, जीवन म्हणजे केवळ स्वतःचा शोध घेण्याची गोष्ट नाही, तर स्वतःला घडविण्याची प्रक्रिया आहे. कोणी आपल्या स्वतःला यशस्वी राजकारणी म्हणून घडवण्याचा प्रयत्न करतो, तर कोणी उत्तम शिक्षक बनण्यासाठी प्रयत्नशील असतो, तर कोणी यशस्वी व्यापारी किंवा व्यावसायिक होण्यासाठी धडपडत असतो. ज्याला आपल्या स्वतःची जशी जाणीव होते तसा तो स्वतःला घडविण्यासाठी प्रयत्न करतो. ही स्वतःची जी जाणीव होते त्या जाणीवेलाच मानसशास्त्रात स्वजाणीव असं म्हणतात. दुसऱ्या शब्दात सांगायचं झाल्यास, एखाद्या व्यक्तीला स्वतःची स्वतःला झालेली ओळख म्हणजेच स्वजाणीव होय. या स्वओळखीमध्ये आपले आपल्या स्वतःबद्दलचे विचार कसे आहेत, आपल्याला आपल्या स्वतःबद्दल काय वाटते, आपल्यात कोणते असे कलागुण आहेत, आपल्यामध्ये अशा कोणत्या चांगल्या सवयी आहेत, कोणत्या वाईट सवयी आहेत, आपण धाडसी स्वभावाचे आहोत की भित्र्या स्वभावाचे आहोत, आपला आपल्या स्वतःवरती विश्वास आहे की अविश्वास आहे, या सगळ्या गोष्टींचा आपल्या स्वमध्ये समावेश होत असतो. सुप्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ कार्ल रॉजर्स असं म्हणतात, आपण जसे आहोत तसे स्वतःला स्वीकारणे हे स्वतःमध्ये बदल घडविण्याच्या दिशेने आणि स्वतःच्या विकासाच्या दिशेने व्यक्तीनं टाकलेलं एक महत्त्वपूर्ण पाऊल असते. सर्वात मूलभूत गोष्ट म्हणजे आपण इतर लोकांपेक्षा वेगळे आहोत, अद्वितीय आहोत, अशी सर्वप्रथम होणारी जाणीव म्हणजे आपल्या स्वजाणीवेची सुरुवात आहे. वयाच्या अठराव्या महिन्यापासूनच लहान मुलाला स्वतःची वेगळी व्यक्ती म्हणून जाणीव होण्यास सुरुवात होते. ते बाळ जेव्हा आरशात बघते तेव्हा त्याला स्वतःला ती एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून ओळखू लागते आणि स्वतःचा उल्लेख करण्यासाठी ते लहान बाळ मी आणि माझे यासारख्या शब्दांचा वापर करायला सुरुवात करते. उदाहरणच सांगायचे झाल्यास, हे माझं खेळणं आहे, माझं चॉकलेट आहे, मी नाही देणार हं, अशा प्रकारचा कांगावा ही लहान बाळ करताना आपल्याला दिसतात. असा कांगावा स्वजाणीवेतूनच निर्माण होताना आपल्याला दिसतो. दोन ते चार वर्षाच्या वयात मुलांना आपण स्त्रीलिंगी आहोत की पुल्लिंगी आहोत याची जाणीव होण्यास सुरुवात होते. बहुतेकांना तीन ते चार वर्षाच्या वयात त्यांच्या स्वतःच्या लिंगाची स्थिर जाणीव होते. मुलं त्यांच्या लिंगानुसार वर्तन आणि भूमिका करायला सुरुवात करतात. मुलींना त्यांच्या लिंग भूमिकेनुसार बाहुली, गॅस शेगडी, सिलेंडर आणि भातुकलीच्या खेळाला आवश्यक असणाऱ्या खेळवस्तू पालक घेऊन देताना आपल्याला दिसतात. तर मुलांना खेळण्यामध्ये बंदूक असेल, घोडा असेल, मोटार असेल यासारखी खेळणी पालक विकत घेऊन देताना दिसतात.
तशाच पद्धतीने कपड्यात देखील आपल्याला लिंगभिन्नता आढळताना दिसते. पालक आपल्या मुलींना फ्रॉक तर मुलांना पॅन्ट शर्ट अशा प्रकारची कपडे घेतात. या सर्व गोष्टीतून मुलं आपल्या लिंगाला अनुरूप भूमिका आत्मसात करायला सुरुवात करतात. मुले आपल्या वडिलांच्या वर्तनाचं अनुकरण करायला सुरुवात करतात, तर मुली आपल्या स्वतःच्या आईचं, मोठ्या बहिणीचं, आजीचं अनुकरण करायला सुरुवात करतात. अशा पद्धतीने स्वची जडणघडण अगदी लहानपणापासूनच सुरू होताना दिसते. मित्र हो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा आणि हो, जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. धन्यवाद.